हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन अशा छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आता नवरात्र चालू आहे आणि नवरात्रीचे उपवासही चालू असतील बऱ्याच जणांचे. तर कोणाकोणाचे उपवास आहेत 9 दिवसाचे मला नक्की सांगा आणि तुमच्या भागात कसे उपवास पकडतात ते सुद्धा सांगा. कारण मी कोल्हापूर साईडची आहे आणि माझं सासर आहे ते नगर साईडचं आहे. तर कोल्हापूर साईडला आमच्या 9 दिवसाचे जे नवरात्र असतात म्हणजे उपवास धरणारे ते फक्त फळं दूध यावरच असतात, आंबट वगैरे काय खात नाहीत, बाकी खिचडी साबुदाणा वगैरे काहीच खात नाहीत. आणि इकडं नगर साईडला आता मी गेली 5-6 वर्ष बघते तर बऱ्याच ठिकाणी म्हणजे हे सगळं खातात, साबुदाणा खिचडी, वरीचे तांदूळ, रताळी, बटाटा हे सगळं खातात. तर तुम्हीही कसा पकडताय उपवास नक्की सांगा मला कमेंट करून. मी तर फक्त फळं खाऊनच धरते. इथं आज नाश्त्यासाठी आप्पे बनवायचे आहेत आणि दुपारी जेवणामध्ये इडली बनवायची होती. तर आज चटणी नको होती घरात सगळ्यांनाच, त्यामुळे म्हटलं चला माझं काम सोपं झालं, फक्त सांबर बनवायचं होतं आणि इडली आणि आप्पे. तर इथं मी रात्री पीठ वगैरे बारीक करून ठेवलं होतं. आप्प्यासाठी मी आप्पे पहिल्यांदाच करते तसं बघायला गेलं तर, नाही तर मी जे इडलीचं पीठ असतं त्याच बॅटरमध्ये कांदा, टोमॅटो, गाजर वगैरे टाकून मग ते आप्पे बनवतो. आज मी आप्प्यासाठी बरेच व्हिडिओ बघितले आणि त्यानंतर मग मला कळलं की त्याच्यामध्ये डाळी पण टाकतात. त्यानंतर मी तसं आप्पे करायचा विचार केला आणि तसं भिजत टाकलं होतं. आप्पे दिसायला सुंदर झाले होते, मला माहीत नाही चवीला आता कसे झाले असतील, पण आहोंना काही ते आवडले नाहीत. पण त्याच्यासोबत त्यांना लसणाची चटणी वगैरे दिली होती मी खायला, भाजी होती, कारण सांबर बनवायला तसा मला वेळ लागणार होता. आणि उपवासाचे दिवस असले ना की ह्या सगळ्या गोष्टी बनवायचा तेवढा कंटाळा येतो, कारण सकाळची चपाती भाजी असलं की तासभरात काम होऊन जातं आणि हे सगळं जर करायचं म्हटलं तर बराच वेळ याच्यामध्ये निघून जातो. तर इथं मी आप्याचं जे मिश्रण केलं होतं त्याच्यामध्ये मी 1.5 वाटी तांदूळ घेतलं होतं आणि बाकीच्या सगळ्या ज्या डाळी आहेत त्या मी 1 वाटी मिक्स अशा करून घेतल्या होत्या आणि थोडंसं मेथीदाणे टाकले होते आणि एक पाव वाटी पोहे टाकले होते. तसं आप्याचं बॅटर खूप छान फर्मेंट पण झालं होतं, छान झालं होतं. आणि मेन म्हणजे कसं त्याचे जे आप्पे बनवले ते असे एकदम फुगलेले, असे छान टम्म फुगल्यासारखे छान झाले होते. तर इथं बघा मी त्यांना खायला दिलं होतं. ही मेथीची भाजी कालची होती, जी ग्रेव्हीवाली मेथीची भाजी बनवतात हिरवा मसाला टाकून तशी बनवलेली होती आणि सोबतच लसणाची चटणी होती. पण खाऊन झाल्यानंतर तेव्हा जेव्हा मी विचारलं तेव्हा म्हणायला लागले की मला एवढं काय आवडलं नाही आप्पे, दुपारच्या वेळी मला आप्पे नको, इडलीच हवे. म्हटलं ठीक आहे चालेल. तर मी ज्यावेळी उपवास सुटतील तेव्हा एकदा पुन्हा अशाच पद्धतीनं करून बघणार आहे, चव लागतात की नाही, कारण मी अशा पद्धतीनं पहिल्यांदाच आप्पे बनवले होते. मलाही माहीत नाही त्याची चव कशी लागते, कदाचित त्याची चव चांगली लागत असेलही नसेलही मला माहीत नाही. म्हणून मी ज्यावेळी उपवास सुटतील ना तेव्हा पुन्हा एकदा आप्पे इथं मी करून बघणार आहे. तर इथं आप्पे करून घेतलेले आहेत. रात्रीची जी ग्रेव्हीवाली भाजी होती ती गरम करून ठेवली, बाकीच्यांना नाश्ता करायचा आहे अजून, ते थोडे बाहेर गेलेत म्हणून मग म्हटलं त्यांच्या वाटणीचे जे आप्पे होते ते गरम राहण्यासाठी मी या डब्यात ठेवून दिले.
किचन स्वच्छ करून घेतलं. इकडं मी सांबार करायला डाळ टाकलेली आहे, मुगाची आणि तुरीची डाळ मिक्स करून त्याच्यामध्ये एक बटाटा, टोमॅटो आणि एक कांदा मी मोठा मोठा कट करून टाकलेला आहे, कारण माझ्याकडे आता सध्या भाज्या काहीच नाही आहेत. कुकर मी लावला होता, म्हटलं कुकर होऊन थंड होईपर्यंत अर्धा पाऊण तास जाऊ देत आणि मग निवांत दुपारच्या वेळी इडल्या आणि त्याच्यासोबतच सांबार करायचं. तर इथं पिलं होती, त्यांना त्यांच्या आईजवळ सोडलं होतं, तर त्यातून आता त्यांच्या घराजवळ त्यांना घेऊन जायचं आहे. आणि खूप दंगा घालतात, खूप उड्या मारतात, खूप नाचतात. तासभर सकाळी, तासभर संध्याकाळी त्यांना बाहेर आम्ही असं फिरायला सोडतो. खूप भारी वाटतं, पण झाडं खातात, जी फुलांची झाडं आहेत ती, त्यामुळे थोडंसं त्यांच्यावरती लक्ष ठेवून राहावं लागतं, नाहीतर खूप मजा येते. तर इथे मी आता सांबार करणार आहे. सांबार तर मी तुम्हाला सांगितलं आहे, माझ्याकडे काय भाज्या नाही आहेत, जे आहे त्याच्यामध्येच करते. तर ढवळून घेते चांगलं, जेणेकरून जी डाळ आहे ती एकदम मऊ होऊन जाईल. आणि कसं काय माहिती नाही, पण उत्तू केला होता कुकर, त्यामुळं सगळं किचन आणि गॅस खराब झालेला, तो स्वच्छ करून घेतला. आणि त्यानंतर मग फोडणी दिली. फोडणी म्हणजे काय, त्याच्यामध्ये सगळे मसाले टाकले आणि नंतर मग वरून तडका दिला. आणि इथं अशा पद्धतीने सांबार तयार झाले. वास तर भारी येत होता, आता चवीला कसं झालं आहे काय माहिती नाही, कारण मी काय नंतर परत विचारायलाच नाही त्यांना. आणि मग इडल्या करायच्या नाही तसं ठरवलं नंतर, कारण बरेच सकाळचे आप्पे होते आणि सगळेजण बोलू लागले की आता उशिरा नाश्ता केला आहे तर आम्हाला दुपारी जेवायची एवढी काही इच्छा नाही आणि लागलीच भूक तर आहेत ते खाऊ. पण अचानक एक लेबर कामाला आले आणि मग हे बोलले की त्याला चपाती भाजी द्यायला हवी. मग म्हटलं चपाती भाजी तरी आता करायचं म्हटलं तर नाही आहे, कारण उपवास असल्यामुळं मी कमीच जेवण बनवते, कारण आमच्या घरात सगळेजण संध्याकाळचं कमी जेवतात. त्यामुळं म्हटलं इडल्या करू, इडली आणि सांबार देता येईल. तर इथे इडलीचं पीठसुद्धा बघा किती फुगून आलेलं आहे चांगलं, पण माहिती नाही फर्मेंट पण पीठ चांगलं होतं. पीठ जे भिजवायचं असतं, तांदूळ, उडदाची डाळ, मेथी हे सगळं घालून व्यवस्थित मग पीठ भिजवते, पण इडल्या छान होतात, चवीला चांगल्या होतात. पण एक थोडा वेळ गेला ना की त्या कडक होतात, म्हणजे अशा सॉफ्ट राहत नाहीत. अशा कशा बाहेरच्या म्हणा किंवा बऱ्याच जणांचे मी व्हिडिओ बघते तर त्यांच्या इडल्या कशा एकदम मऊसूत असतात, एकदम अशा अशा म्हणजे एकदम मऊसूत कापसासारख्या असतात. पण माझ्या इडल्या ना तशा होत नाहीत, माझ्या इडल्या थोड्या कडकच होतात. मी पोहे टाकते, काय काय टाकते तरीसुद्धा होत नाही. आज तर मी पोहेसुद्धा टाकले नव्हते, मला बघायचं होतं न पोहे टाकता पण इडल्या व्यवस्थित होतात का. चांगल्या झाल्या चवीला, काही चवीत फरक नव्हता, शिजल्यासुद्धा इडल्या चांगल्या होत्या.
जाळीसुद्धा इडलीला छान धरलेली, पण तरीसुद्धा इडली म्हणावी तशी मऊ नव्हती झाली. मला हेच कळत नाही. तुमच्याकडे याची काही ट्रिक असेल किंवा तुम्हाला हे याचं कारण माहिती असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथं मी इडल्या काढून घेतल्या आणि लगेचच गरम गरम भरून ताट त्यांना नेऊन दिलं बाहेर, जे लेबर कामाला आले होते त्यांना. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथं संपवणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि खरंच जर ट्रिक असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ.